मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, सुरुवातीपासूनच मराठा विरुद्ध ओबीसी अशा झालेल्या या सामन्यात आणि वाढलेल्या मतांच्या टक्केवारीमुळे तसंच मतदारसंघात असणाऱ्या महायुतीच्या ताकदीमुळे बीड लोकसभेला सगळ्या एक्झिट पोलमध्ये पंकजा मुंडे याच विजयी होतील असे अंदाज होते. बीड जिल्ह्यात ज्यांचे 5 आमदार आहेत, बहीण विद्यमान खासदार आहे, अशा महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचं पारडं काहीसं सरस वाटत होतं. त्यासोबतच dhanjay munde, suresh dhas आदी दिग्गज नेते आणि त्यांनी प्रत्यक्ष मतदाना दिवशी केलेली व्यूहरचना यामुळे सगळे अंदाज हे पंकजा मुंडेंच्या बाजूने व्यक्त होत होते. मात्र सगळ्याच एक्झिट पोलला खोटं ठरवत bajrang sonawane जिंकलेच. त्यामुळे महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चा झालेल्या या लढाईत bajarang bappa हे विजयी झाले होते. विशेष म्हणजे सुरुवातीपासूनच bajrang sonawane यांच्या उमेदवारीवरून त्यांना अनेक मोठ्या नेत्यांनी हिनवलं होतं. खुद्द अजित पवार यांनीही सोनवणे यांना हिनवताना याला पैशाची मस्ती आली आहे किंवा ह्याच्याकडे जास्त पैसे झालेत, हा माझाच झाला नाही तर तुमचा काय होणार आहे असं एक जाहीर सभेत हिणवलं होतं. तसंच अजित पवार गटातले प्रकाश सोळंके आणि इतर नेत्यांनी सोनवणे यांना फार महत्त्वही दिलं नव्हतं. पंकजा यांच्या बाजूने dhanjay munde असल्यामुळे त्यांनीही bajrang sonawane यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा उपस्थित केला होता. तुमचं मराठा आरक्षण आंदोलनात काय योगदान आहे अशी देखील भाषा मुंडे यांनी वापरली होती. त्यामुळे एकंदरीतच bajrang sonawane यांना चहूबाजूने घेरण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. pankaja munde यांच्या प्रचारासाठी अजित पवार, उदयनराजे भोसले आदी मराठा नेत्यांना देखील आणण्यात आलं होतं. मात्र त्याचा फारसा परिणाम हा bajrang sonawane यांच्यावर झाला नाही. एवढं करूनही bajrang sonawane यांना थांबवणं कठीण झाल्यानं अगदी 1.5 डझन मुस्लिम उमेदवारही या मतदारसंघात उभे करण्यात आले. बीडच्या राजकारणात आणखी एक गमतीशीर गोष्ट म्हणजे bajrang sonawane यांच्या पक्षाचं असणारं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस होता, तर एका बाजूला बहुजन महापार्टीचे उमेदवार यांना देखील पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं होतं. त्यामुळे सारख्या दिसणाऱ्या चिन्हामुळे देखील पिपाणीला 54,000च्या वरती मतं मिळाल्याचं वृत्त आहे. म्हणजे सारख्या दिसणाऱ्या चिन्हामुळे bajrang sonawane यांना मतांचा इथं फटका बसला आणि तब्बल 54,000 मतं ही पिपाणी या चिन्हाला गेली. तरीही bajrang sonawane पंकजांच्या पेक्षा जास्त लीड घेण्यात यशस्वी झाले. गतवेळेला डॉक्टर pritam mundeंच्या विरोधात bajrang sonawane यांचा पराभव झाला होता. पक्षात फूट पडली होती. त्यामुळे सुरुवातीलाच इथून राष्ट्रवादीकडून कोण लढणार असे प्रश्न निर्माण झाले होते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर bajrang sonawane हे अजित पवारांच्या गटात गेले. मात्र लोकसभेच्या तोंडावर शरद पवारांच्या हाकेला प्रतिसाद देत त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांची साथ दिली आणि खरोखर शरद पवारांचा विश्वास सार्थ ठरवत सोनवणे विजयी देखील झाले. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं देखील उमेदवार दिला होता आणि हा उमेदवार मराठा समाजाचा होता. अशोक हिंगे यांना या निवडणुकीत 50,850 मतं मिळाली. अर्थात त्याचा फटका bajrang sonawane यांनाच बसल्याचं बोललं जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे sharad pawar यांच्या पक्षाचे असणारे एकमेव आमदार sandip kshirsagar यांचा bajrang sonawane यांच्या यशामध्ये सिंहाचा वाटा होता. सगळे आमदार अजित पवार यांच्या गटात गेले असताना sandip kshirsagar यांनी मात्र bajrang sonawaneंसाठी एक हाती किल्ला लढवला आणि हे करत असताना सर्वाधिक मतदान त्यांनी बीड विधानसभेतूनच सोनवणे यांना मिळवून दिलं.
आता या मतदारसंघात कुठून कोणाला किती मतदान मिळालं याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. गेवराईमधून bajrang sonawane यांना 1,34,505 मतं मिळाली, तर पंकजांना 95,409 मतं मिळाली. यानंतर माजलगाव विधानसभेतून सोनवणे यांना 1,04,713 मतं मिळाली, तर पंकजांना 1,05,648 इतकी मतं मिळाली. बीडमध्ये सोनवणे यांना 1,39,264 इतकी सर्वाधिक मतं मिळाली, तर पंकजांना इथून सर्वात कमी म्हणजे 77,583 मतं मिळाली. यानंतर आष्टीतून सोनवणे यांना 1,12,989 तर पंकजांना 1,45,210 मतं मिळाली. केजमधून bajrang sonawane यांना 1,23,158 मतं मिळाली, तर पंकजांना 1,09,336 मतं मिळाली. परळीमधून पंकजांना 1,41,774 इतकी, तर bajrang sonawane यांना 66,940 इतकी सर्वात कमी मतं मिळाली. bajrang sonawane यांना एकूण 6,83,950 इतकी मतं मिळाली, तर पंकजांना 6,77,397 इतकी मतं मिळाली. याचाच अर्थ bajrang sonawane यांना sandip kshirsagar यांच्या बीड मतदारसंघातून सर्वाधिक 1,39,264 इतकं मतदान झालं होतं, तर पंकजांना आष्टीमधून सर्वाधिक 1,45,210 इतकी मतं मिळाली. एकूणच bajrang sonawane यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा विजय मिळवला असून याचं श्रेय त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना तसंच बीडच्या मतदारांना दिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, बीडमध्ये पंकजा यांच्या पराभवाची कारणं आणखी कोणती असू शकतात याबद्दल आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.